अगोदर कालचे जे फुलं सुकलेले होते ते सर्व फुलं अगोदर आपल्याला काढून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे मी सर्व फुलं काढून घेतले. त्यानंतर आपल्याला सर्व देवांना एका ताटामध्ये घ्यायचं आहे. तर बघा, एक एक करून मी सर्व देवतांना एका ताटामध्ये घेत आहे. आता आपण देवतांना आंघोळ घालून घेऊ. तर बघा, या प्रकारे सर्व देवतांना एकदम छान प्रकारे आंघोळ घालून घ्यायची आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर बघा, या प्रकारे मी सर्व देवतांना आंघोळ घातली. नंतर एक स्वच्छ कपड्याने देवांना पुसून घ्यायचं आहे आणि देवघरामध्ये सेट करायचं आहे.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
तर सर्व देवतांना मी देवघरात सेट केल्यानंतर आता स्वामींच्या मूर्तीलासुद्धा आंघोळ घालून घेऊया. तर बघा, या प्रकारे मी तांब्याच्या मदतीनं स्वामींना आंघोळ घालून घेत आहे. तर स्वामींच्या मूर्तीलासुद्धा आंघोळ घालून घेतली. नंतर स्वच्छ कपड्याने मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. तर या प्रकारे मी एकदम छान प्रकारे स्वामींच्या मूर्तीला स्वच्छ करून घेतलं. आता आपण स्वामींना टोप घालूया. तर बघा, आता आपण सर्व देवतांना या प्रकारे चंदन लावून घेऊया. तर तुम्ही बघू शकता, या प्रकारे आपल्याला सर्व देवतांना चंदन लावून घ्यायचं आहे.
चंदन लावल्यानंतर आता आपण लगेच देवतांना फुलं ठेवून घेऊया. तर बघा, या प्रकारे आपल्याला सर्व देवतांना एकदम छान प्रकारे फुलं ठेवून घ्यायची आहे.
श्री स्वामी समर्थ मोक्षदायका श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी.
तर फुलं ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान वाटत आहे. आणि स्वामींच्या मूर्तीला मी इथं हार करून घेतलेला आहे आणि फुलं वगैरे ठेवून सर्व एकदम छान प्रकारे करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता या प्रकारे. आणि पूजा झाल्यानंतर जे पाणी उरलेलं होतं ते आपण या प्रकारे झाडांना अर्पण करूया, म्हणजेच की कोणाच्या पायाखाली येणार नाही. तर बघा, लगेच आपण तुळशी माताला सुद्धा जल अर्पण करूया. तर तुळशी मातांना जल आणि पूजा झाल्यानंतर लगेच सूर्यदेवतांना सुद्धा मी जल अर्पण केलं. नंतर सूर्यदेवतांची सुद्धा मी पूजा वगैरे करून घेतली. सूर्यदेवतांची पूजा झाल्यानंतर बाहेरच्या महादेवांची सुद्धा पूजा केली. नंतर उंबऱ्याला मी स्वच्छ कपड्याने एकदम छान प्रकारे स्वच्छ करून घेतलं. नंतर ओल्या कपड्याने सुद्धा पुसून घेतलं. एकदम छान प्रकारे पुसून झाल्यानंतर आता आपण दरवाजाला हळदीचं लेपन करून घेऊया. तर बघा, या प्रकारे आपल्याला दरवाजाला एकदम छान प्रकारे हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे.
तू वरदाता तू दिनत्राता भाग्य विधाता.
तर तुम्ही बघू शकता या प्रकारे मी उंबऱ्याला एकदम छान प्रकारे हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे.
ब्रशच्या मदतीने तव्याला एकदम छान प्रकारे तेल लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला एक चमच हे बॅटर यात टाकायचं आहे आणि अलटून पलटून दोन्ही साईडने आपल्याला याला व्यवस्थित खमंग असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर माझा आजचा व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thanks for watching my video.